तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी आज स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी यांनी संयुक्तपणे सभा घेऊन आज नगरपालिका निवडणुकीचा शुभारंभ केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर, माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विजया बाबासाहेब पाटील यांनी नगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी व स्वाभिमानी विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडी व स्वाभिमानी विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विजया बाबासाहेब पाटील व इतर सर्व उमेदवार उपस्थित होते. या सभेसाठी प्रचंड मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
आज या ठिकाणी सुजितदादा आंबेडकरांची या ठिकाणी सभा आयोजित केली. सव्वीस तारखेला आम्ही त्यांना सभा मागितली होती. संविधान दिन म्हणून सव्वीस तारीख आहे, पण त्यांना अन्य ठिकाणी जाण्याचं असल्यामुळे त्यांनी बावीसला दिली. प्रचाराचा शुभारंभ आज केला त्यांच्या हस्ते. एक देशाला नव्हे जगामध्ये ज्यांचं नाव आहे आणि ज्यांनी संविधान दिलं या देशाला, बारा बलुतेदारांना त्यांनी सगळा कायदा आणि या सगळ्या पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला, अशा पद्धतीनं आज ती मंडळी काम करतायत. सुजातदादांनाही मनापासून तासगावकरांनी पाहण्यासाठी ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली. आम्ही त्यांच्याशी हीच विनंती केली की गट तट पक्ष पार्टी जात धर्म याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे आणि सर्व जातींच्या बरोबर सलोख्यानं राहणारी हे तासगाव आणि तासगाव तालुक्यातली माणसं आहेत. इथं कुठलाही जातीवाद आपल्याला दिसून येत नाही आणि आज यांच्या रूपानं पुन्हा या आघाडीला मोठं बळ मिळालं. उद्या ती जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये सुद्धा निश्चितपणानं राहू. मला या निमित्ताने एवढीच विनंती करायची आहे की लोकसभेला बाळासाहेबांनी विशाल पाटलांना सपोर्ट दिला आणि त्या विजयाच्या सभेमध्ये त्यांनी जी ताकद लावलेली होती त्यामध्ये मला सुद्धा पराभव पत्करावा लागला. एवढी मोठी शक्ती या कुटुंबाकडे आहे. आज पुन्हा आम्ही सगळे एकत्रितरित्या काम करतोय. शेतकरी, जनता, वंचित या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही हे काम करणार.
काका, विकासाचा काय मुद्दा असणार आहे तुमचा?
विकास या तालुक्यातल्या जनतेनं पाहिलाय, पण लोक आज अडचणी आहेत, शेतकरी अडचणीत आहेत. कर्जमाफी ही शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. पूर्णपणानं कर्जमाफी झाल्यानंतर हा शेतकरी आणि जनता या ठिकाणी उभा राहील. अतिवृष्टी आणि अवकाळी वादळ यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान झालेलं आहे द्राक्ष बागायतदारांचं आणि शेतकऱ्यांचं. तोही लढा आम्ही यांच्याशी बोललो, तोही लढा लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही उभा करू.
या निवडणुकीकडे निवडणुकीकडे कसे बघता आणि विजयाची कितपत
म्हणजे समोर भाजप आहे आणि
आणि आमदाराच्या बाबतीत सध्याच्या आमदाराबाबत सुद्धा नाराजी व्यक्त होत आहे.
सगळे पक्ष आहेत आणि आपण आघाडी या लोकांच्या जीवावर केलेली आहे, त्यात पाठिंबा आंबेडकर कुटुंबांचा मोठा आहे. तेव्हा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असल्यामुळे मोठ्या फरकानं आपण या ठिकाणी निवडून येऊ.
सध्याच्या आमदाराबाबत अ, इथं तीव्र नाराजी आहे.
नाराजी आहे.
नुसतं अ, विकासाची कामे होत असताना दिसत नाहीत असं नागरिकांचं म्हणणं आहे.
पोस्टरबाजी
एक वर्ष झालं ते आमदार झालेले आहेत, थोडंसं वेळ देऊया आणि मग त्यावर भाष्य करूया.
नाही, ही आघाडी कायम ठेवणार तुम्ही?
हो, ही आघाडी काय.
ओके.
बाय.